आज आहे दिवाळी, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. परंतु एका कुटुंबासोबत अतिशय वाईट घडलेलं आहे आणि त्यानंतर कुत्र्याने असं काय केलं की कुत्र्याचं सुद्धा कौतुक होत आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. आता माणसांना सुद्धा लाजवेल अशी घटना सोलापूरच्या मोहोळमध्ये घडलेली आहे. शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर कुत्र्याने 9 दिवस स्मशानभूमीमध्ये काय केलं ते पहा आणि ही संपूर्ण घटना व्हायरल झाली. अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र रडला. असं या घटनेत काय घडलं तुम्हाला बघावंच लागेल. असं कोणासोबत सुद्धा घडू नये, परंतु या शेतकऱ्यासोबत घडल्यानंतर अक्षरशः सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे. आता शेतकरी, शेती आणि प्राणी या तिन्ही गोष्टी भारतीय ग्रामीण जीवनाचे हृदय आहेत. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या देशातील बहुतांश लोक शेतीवर अवलंबून आहेत. शेतकरी हा समाजाचा तो घटक आहे जो स्वतःसाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी अन्न पिकवतो. त्याच्या मेहनतीमुळेच आपल्याला दररोज थाळीत अन्न मिळते. परंतु या शेतकऱ्यासोबत अतिशय वाईट झालं आणि त्यानंतर कुत्र्याची ती कृती सर्वत्र व्हायरल झालेली आहे. खरोखरच त्या कुत्र्याने जे केलेलं आहे अक्षरशः हृदय पिळवटून जाईल ते दृश्य तुम्ही पाहिल्यानंतर आणि ती घटना तुम्ही ऐकल्यानंतर. शेतकरी आणि शेती यांचं नातं आई आणि लेकराच्या नात्यासारखं आहे. पहाटे कोंबड्याच्या आरवण्याबरोबर शेतकरी उठतो, त्यानंतर शेतात पाऊल टाकतो. उन्हाळा असो वा पावसाळा, तो आपल्या पिकांसाठी दिवस रात्र मेहनत घेतो. बी पेरण्यापासून ते पीक कापणीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर तो निसर्गाशी संघर्ष करतो आणि त्यांच्यासोबत साथ देणारे त्यांचे प्राणी असतात. मग या प्राण्यांमध्ये काय काय येतं तर कुत्रा हा सुद्धा येतो. आता कुत्रा हा खूप शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा प्राणी ठरतो. तर या घटनेमध्ये त्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर त्या कुत्र्याने 9 दिवस काय केलं ते पहा. अक्षरशः दिवाळीपूर्वीच ही घटना घडली. घटना काय आहे? मोहोळ सोलापूर येथे ही घटना घडलेली आहे. कुत्रा म्हणजे इमानदार प्राणी, त्याच्या एवढा प्रामाणिक दुसरा कुठलाही प्राणी नाही असे म्हटले जाते. एखाद्या घरमालकाने कुत्र्याला जीव लावला तर तो आपल्या जीवाची पर्वा करत नाही. याचा प्रत्यय नुकताच वडवळ येथे आलेला आहे. तानाजी पवार या शेतकऱ्याचा 9 दिवसांपूर्वी मृत्यू झाला. ज्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले तिथे मग ते दृश्य दिसलं आणि अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे. या शेतकऱ्याने सुद्धा कुत्रा पाळला होता आणि त्याच्यावर सुद्धा जीव लावला होता. जीव लावल्यानंतर पुढे शेतकऱ्याचा जो कुत्रा आहे तो असं काय करेल की असं त्या गावकऱ्यांना सुद्धा वाटलं नव्हतं. अक्षरशः संपूर्ण गावकरी सुद्धा चकित झाले होते. त्यानंतर मग ते दृश्य पाहून अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे.
अशी घटना कोणासोबत सुद्धा घडू नये. दिवाळीपूर्वीच ही घटना घडल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तानाजी पवार यांच्या कुत्र्याने पुढे काय केलं ते आपण बघणार आहोत. परंतु प्राणी हे शेतकऱ्यांचे खरे सोबती आहेत हे आज तुम्हाला दिसून येईल. जुने दिवस आठवले तर बैलांशिवाय शेतीची कल्पनाच अशक्य होती. बैल हा शेतकऱ्याचा हाताखालचा साथीदार होता. तो नांगर ओढतो, गाडी चालवतो, जनावरांचं चारण करतो. बैलाच्या नजरेतही एक प्रेम असतं, कारण तो आपल्या मालकाच्या भावनांशी जोडलेला असतो. गावातील शेतकऱ्याच्या अंगणात नेहमी काही जनावरे असतात. गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या इत्यादी सर्व प्राण्यांचा शेतकऱ्यांच्या अर्थकारणात आणि भावनांमध्ये मोठा वाटा असतो. तसंच मग तानाजी पवार यांनी सुद्धा तो कुत्रा पाळलेला होता आणि पुढे जाऊन तो कुत्रा असं काय करेल की याची कल्पना कोणीही केली नव्हती. अक्षरशः त्या कुत्र्याला तिथून हटवण्याचा बऱ्याच लोकांनी प्रयत्न केला, परंतु तो तब्बल कुत्रा 9 दिवस स्मशानभूमीत होता. मग तो स्मशानभूमीत 9 दिवस का होता आणि त्या बिचाऱ्या शेतकऱ्यासोबत असं काय घडलं जे कोणासोबत सुद्धा चुकूनही घडू नये, ते आज आपण संपूर्ण घटना पाहणार आहोत. शेतकरी निसर्गाशी जुळवून घेतो. झाडं, पक्षी, पाणी, माती यांचं संतुलन राखणं हे त्यांचं जीवन आहे. शेतकरी सेंद्रिय शेती करतो तेव्हा तो फक्त पिकवत नाही तर निसर्गाचं संरक्षणही करतो आणि त्यांच्यासोबत असणारे प्राणी त्यांना सुद्धा तो जपत असतो. मग या शेतकऱ्याने त्या कुत्र्याला जपलं. आता झालं असं होतं की तानाजी पवार या शेतकऱ्याचा 9 दिवसांपूर्वीच मृत्यू झाला. ज्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले तिथेच त्यांचा कुत्रा गेल्या 9 दिवसांपासून हताशपणे बसून राहिला होता. काहींनी सोबत नेण्याचा प्रयत्न केला, पण कुत्रा तेथून जाण्यास तयार नव्हता. आता वडवळ येथील शेतकरी तानाजी सदाशिव पवार यांची जेमतेम 2 एकर शेती आहे. पत्नी मुलासह वस्तीवर राहणाऱ्या तानाजी पवार यांचा अल्पशा आजाराने 7 ऑक्टोबर रोजी मृत्यू झाला. नातेवाईकांनी त्यांच्या पार्थिवावर वडवळ येथे स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले. आता जीवाला जीव लावणारा तानाजी पवार यांचा कुत्रा मालक गेले, त्यामुळे मालकाला गेले 9 दिवस स्मशानभूमीतच तो बसून होता. त्यांनी 9 दिवस मालकाला पाहिलंच नव्हतं. काहींनी त्याला सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र तो गेलाच नाही. मन विषण्ण करणारे हे चित्र आहे. वडवळ येथील नागरिकांमध्ये हा चर्चेचा विषय झाला. या मुक्या प्राण्यांविषयी प्रत्येक ग्रामस्थाच्या मनात भाव निर्माण होतोय. कुत्रा म्हणजे इमानदार प्राणी, त्याच्या एवढा प्रामाणिक दुसराच कुठलाही प्राणी नाही असे म्हटले जाते. एखाद्या घरमालकाने कुत्र्याला जीव लावला तर तो आपल्या जीवाची पर्वा न करत सुद्धा नाही. असाच प्रत्यय मग वडवळ येथे आला. तानाजी पवार या शेतकऱ्याचा 9 दिवसांपूर्वी मृत्यू झाला. ज्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले तिथेच त्यांचा कुत्रा गेल्या 9 दिवसांपासून हताशपणे बसून राहिला होता. आणि ते दृश्य तुम्ही पाहिल्यानंतर अक्षरशः तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल, कारण की 9 दिवस तब्बल कुत्रा तो स्मशानभूमीत होता.
सोलापुरातील वडवळ गावात मालकाच्या मृत्यूनंतर त्यांचा कुत्रा स्मशानभूमीत ठाण मांडून बसल्याचे पाहायला मिळाले. या कुत्र्याची सध्या संपूर्ण गावात चर्चा आहे. सांगायचं झालं तर वडवळ गावातील तानाजी पवार या शेतकऱ्याचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाला होता. मालकाच्या मृत्यूनंतर देखील कुत्र्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळल्याचं तुम्हाला इथं बघायला मिळेल आणि अक्षरशः त्यानंतर त्याने असं काही केलं की सर्वजण हळहळ व्यक्त करत आहेत. अक्षरशः मग त्या लोकांनी, गावकऱ्यांनी तिथं दृश्य पाहिलं. कुत्रा स्मशानभूमीमध्ये सर्वत्र फिरताना दिसत होता. दिवस रात्र कुत्रा स्मशानभूमीत राहत आहे. सध्या सर्वत्र कुत्र्याची चर्चा सुरू आहे. आपला मालक परत येईल आणि आपल्याला जवळ घेईल असंच त्या कुत्र्याच्या मनात असावं. तानाजी पवार यांचा मृत्यू झाल्यानंतर वडवळ गावातील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र मागील 10 दिवसांपासून मृत शेतकऱ्यांनी पाळलेला कुत्रा आणि मालकाच्या अंत्यसंस्कार केलेल्या स्मशानभूमीतच तो बसून आहे. त्यामुळे सर्वात प्रामाणिक प्राणी म्हणजे कुत्रा हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावात ही घटना घडलेली आहे. शेतकऱ्यांचं जीवन संघर्षमय असलं तरी त्यात समाधान असतं. तो निसर्गाशी, जमिनीसोबत आणि प्राण्यांसोबत जगतो. प्रत्येक पेरणीच्या वेळी त्याला भविष्याची आशा असते, पण कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी कीटकांचा हल्ला तर कधी बाजारभावातील घसरण त्याला हरवते. तरीही तो शेती सोडत नाही, कारण ती त्याची ओळख आहे. शेतकऱ्याच्या अंगात निसर्गावरचं प्रेम आणि मातीशी नातं खोलवर रुजलेलं असतं. जो जेव्हा गायीच्या पाठीवरून हात फिरवतो, बैलाला चारा घालतो, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच समाधानाचा भाव दिसतो. त्यांचं आयुष्य साधं असतं, पण त्यांच्या श्रमामुळेच देशाचा पाया मजबूत राहतो. शेतकरी, शेती आणि प्राणी एकमेकांपासून वेगळे नाहीतच, ते एक अखंड साखळी आहे जी निसर्गाशी आणि निसर्ग आणि मानव यांचं नातं जिवंत ठेवते. शेतकरी केवळ अन्नदाता नाही तर पर्यावरणाचा रक्षक, प्राण्यांचा मित्र आणि संस्कृतीचा संवाहक आहे. मग यामध्ये प्राण्यांचा सुद्धा समावेश होतो. कुत्रा असू द्या, कोंबडी असू द्या किंवा इतर कुठलेही प्राणी असू द्या, मग शेतकऱ्यांचे ते जवळचे साथीदार असतात. मग तानाजी पवार यांनी सुद्धा तो कुत्रा पाळला, त्याला जीवापाड आपल्या मुलाप्रमाणे त्यांनी सांभाळलं असेल आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर अक्षरशः तो कुत्रा मनातल्या मनात का होईना तरी रडत असेल आणि आपला मालक परत येईल असं त्याला कदाचित वाटत असेल. दिवाळीपूर्वी ही घटना घडलेली आहे. अतिशय हृदयद्रावक घटना आहे आणि अशी घटना कोणासोबत सुद्धा घडू नये. त्या कुटुंबाला देव बळ देवो हीच सर्वांची इच्छा आहे. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.